धरतरी, कणसरी, गावतरी आणि ज्या स्त्रीतत्वाने आम्हाला ही दुनिया दाखवली त्या स्त्रीतत्वाला अभिवादन करतो. आणि माझ्या भाषणाची सुरुवात तीन घोषणांनी करणार आहे. हम सब, हम सब, एकच जिद्द, एकच जिद्द. पुढची घोषणा द्यायची नाही नव्हती पण देणार आहे. काटेंगे भाई काटेंगे, काटेंगे भाई काटेंगे. कारण वाढवण बंदर झाल्यानंतर कोयते काय कामाचे राहणार नाही, म्हणून त्या कोयत्यांचा आम्हाला काहीतरी वापर करायचा आहे. आणि ही लक्षात ठेवा, ही वेळ येऊ देऊ नका. त्याने आम्हाला काय कापायचंय? फक्त मच्छी कापायची आहे. हा, म्हणून हे जो काय वाढवण बंदराचा घाट घातलेला आहे, आणि म्हणून खरं तर ह्या वाढवण बंदर विरोधी समिती आणि तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन ह्याच्यासाठी करणार आहे की हा जो मोर्चा आपण आयोजित केला आहे हा बिन राजकीय केलेला आहे. आणि म्हणून ह्या देशामधल्या एकही राजकीय पक्षावर माझा बिलकुल भरोसा नाही, कारण सगळे दलाल आहेत. आणि जे काय कायदे बनवलेले आहेत ह्या कायद्याच्या माध्यमातूनच आम्हाला गुलाम बनवायला सुरू केलेलं आहे. आणि म्हणून मी ज्या समाजातून येतो, म्हणून लोकांनी जे मला सांगायचं ते सांगा, कारण भारताचं संविधान बनलं नव्हतं तेव्हा सगळे आम्ही माणसं आहोत आणि माणसाचा कायदा आणि निसर्गाचा कायदा सगळ्यात मोठा आहे. आणि ह्या संविधानाच्या कायद्यामध्ये तुम्ही कायदे बनवून आम्हाला गुलाम बनवायचं काम केलं आणि म्हणून आम्ही ही व्यवस्था नाकारतो. ह्या ज्या गोष्टी जसं सांगितलं की हे एकदा बंदर रद्द झालेलं होतं, पुन्हा पुन्हा तुम्ही का आणायचा प्रयत्न करताय, ह्या गोष्टीचा आपण हिशोब आपण मागितला पाहिजे. आणि मधल्या काळात मी थोडा डिसमूड झाला होतो, आमच्या कार्यकर्त्यांना बोलत होतो, कारण सगळ्या प्रोजेक्टचा हिशोब केला, डीएमआयसीचा जो हिशोब केला, बुलेट ट्रेनचं बजेट एक लाख दहा हजार करोड, वाढवण बंदरचं बजेट पंच्याहत्तर हजार करोड, मुंबई वडोदरा एक्सप्रेसचं बजेट पासष्ट हजार करोड. ह्यांना सरकारच स्थिर ठेवायचे, म्हणून कोण आले? खोकेवाले, है ना? कोण आले? खोकेवाले. ह्या पैशांचा जेव्हा हिशोब केला, चाळीस आमदार विकत घ्यायला किती पैसे लागतील? दोन हजार करोड. आणि एवढं करोडचं बजेट आहे, मग सहज शक्य आहे. हे तर की झाड की पत्ती आहे ना, यांच्यासाठी सहज सोपं आहे. आणि म्हणून हा देश कोणाचा आहे? राजकारणाचा, सरकारचा, कोणाचा आहे? आपला आहे. आणि ह्याचे मालक आपण आहोत, हे सगळे नोकर आहेत. आणि नोकराला नोकराची जागा दाखवायची ताकद ठेवा. खूप झालं आता, ह्या गोष्टी आम्ही सहन करणार नाही. कारण मी त्या दिवशी आमच्या नाणिवली शहीद स्मारकच्या तिथे सांगितलं की देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही एसी मध्ये बसून सांगता आम्ही चौथी मुंबई करणार, आम्ही ऑफशोर काय करणार, एअरपोर्ट करणार. तुमच्या बापाची जमीन नाही, हे तुमच्या बापाचं जंगल नाही, हे, हे बापाचा समुद्र नाही, हा समुद्र आमचा, ही जमीन आमची आहे आणि आम्ही इथले मालक आहोत, शेवटच्या रक्तापर्यंत भांडणारे मालक आहोत. त्यामुळे तुमचं स्वप्न आम्ही कदापि पुरं होऊ देणार नाही. हा अभ्यास करत असताना मी हे केलं होतं, मागेही मी आपल्या मच्छीमार सोसायटीच्या ऑफिसमध्ये सांगितलं होतं की डीएमआयसी नावाचा मोठा साप आहे आणि तुम्ही आम्ही सगळे मच्छीमार आहोत, आदिवासी लोक आहोत, शेतकरी आहोत. साप मारायचा असेल तर काय सेफ्टी मारायची, काय मारायचं? डोकं. आणि ह्या सापाचं डोकं काय माहितीये तुम्हाला? वाढवण बंदर. म्हणून काय करणार, काय मारणार? वाढवण बंदर. तर आपला विजय आहे, नाही तर तुम्ही सेफ्टी झाले, लोकांनी दलाली खाल्या, आमच्या लोकांना वडोदरा एक्सप्रेस मध्ये, बुलेट ट्रेन मध्ये पैसे दिले, अशी वाईट परिस्थिती निर्माण केलेली आहे. पण आपला शेवटचा लढा आहे, कुठल्याही हालतमध्ये वाढवण बंदर होऊ द्यायचं नाही. इथला एक मंत्री नाही, हे सरकारच वेड आहे. आणि म्हणून ह्या देशामध्ये सिंगरौली होतोय, हसदेव होतोय, ह्या सगळ्या कशासाठी चाललेलं आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे समजतात लोकशाही, लोकशाही संसद बसलेला आहे, तुमच्या बापाची जागीर नाही, आमच्या मतामुळे तुम्ही निवडून दिलेला आहे आणि ती जागा दाखवायची ताकद सगळ्यांनी ठेवा. मधल्या काळामध्ये सगळ्यात जास्त जे लोक वाढवण बंदराच्या समर्थन आहेत असेच लोक निवडून गेले. त्यांना दाखवायचं होतं हा ईव्हीएमचा झोल आहे आणि तुमचं मोरल खच्ची करायचं होतं. ह्याच्यासाठी तुम्हाला निवडणुकीच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न केला की बघा वाढवणच्या लोकांनी जास्ती मतं दिली, आता काय होणार, वाढवण बंदर होणार. ह्या गोष्टी ध्यानात ठेवा. आणि म्हणून आज खरंच मला बरं वाटतंय की सगळे लोक एकत्र आले, हा लढा आजपासून सुरुवात झालेला आहे. आणि म्हणून ह्या लढ्यासाठी जाता जाता दोनच गोष्टी बोलेन. दोन मी मागे सांगितल्या होत्या आणि पुन्हा आठवण करून देतो देतो. ही लढाईची जर आपल्याला जिंकायची असेल तर सगळ्यात मोठा हत्यार असहकार, नो कॉपरेशन. सरकारला कुठल्याही प्रकारचं सहकार्य करायचं नाही. दुसरा हत्यार हे तुम्हाला सांगतो, नो एव्हिडन्स, नो पुरावा द्यायचा नाही. कोण झालं काय झालं हे आमचं गाव आहे, आम्ही केलं. ह्या गोष्टी आपल्यात राहिला, आपला विश्वास एकमावर राहिला तर निश्चितच आपण ही लढाई जिंकणार. हा माझा आज विश्वास झालेला आहे. आणि ह्या दोन शब्दावरच माझं भाषण संपवतो. सगळ्यांना जोहार, जिंदाबाद.